हेल्प कर मला, मी करेन बाकी सगळं. परमिशन मिळालेली आहे. काय झालं बायको?
काय तुला कमेंट?
करून टाकायचं ना येऊन.
मम्मी परत हे, मम्मी बोलते की तुला बघायचं होतं म्हणून मग.
हा, मला नाही बघितलं. तुम्ही बंद आल्यानंतर बंद झालं असतं तर मी बघितलंच नसतं. सरळ उठून आपण वरती आलो असतो ना, असं बोलतोय.
अजून आता मी टीव्ही बंद करून टाकणार.
हा, बंद करून टाक ना, बंद करून टाक.
बस.
तूच बंद करू शकतो, दुसरं काय नाही.
मग
तर गाईस, रात्र झालेली आहे.
कशाला?
<laughs> आता ब्लॉग मी रात्रीच करतो स्टार्ट, वरती आल्यावर.
तर मला माहितीच नाही ना.
खाली तर नाही केलं, खाली तर एवढा काय खास नव्हता आज जेवण वगैरे नाही. आता हे बघा, येऊन ते बसले बेडवर आणि खास काय नव्हतं आज जेवण वगैरे, आणि त्यामुळे काय शूट नाही केलं मी, ब्लॉग बनवला नाही. कालचा ब्लॉगला तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला कामं करण्यावरून, तर तो मला खूप आवडला आहे. तर मी तो जे कमेंट आहे ते सोनल दाखवलं, तर सोनल बोलली ठीक आहे, हेल्प कर मला, मी करेन बाकी सगळं. परमिशन मिळालेली आहे. काय झालं बायको?
काय तुला कमेंट्स आवडलच तुला काय
मग काय,
बोलायला. बघ काय झालं बघ.
आता अंथरूण मग आता घालून झालेलं आहे, झोपाचीच तयारी आहे. वाजले किती? 12:30 रात्रीचा, आणि ब्लॉग बनवतोय मी आता. काय करू गाईज, तेलानी रामा बघल तो एपिसोडवर एपिसोड गेले आणि रात्रीचे वाजले 12:30. आणि मॅडम पण बघत बसल्या आमच्यावर.
एक मिनिट.
हां, ही बोलत होती मला की बंद कर बंद कर म्हणून. बंद कर म्हणजे आधीच बोलली होती की जेव्हा चालू होतं बंद बघत राहणार का, टाईम लागणार म्हणून बघत राहणार.
आधीच बोलली होती की चालू करण्याच्या आधी बोलली होती की तू टाइम लावशील, बघत राहणार, आणि तेच झालं.
पण मी गेलो होतो बाहेर, जाऊन आलो मी.
ते बाहेर मग काय आलं?
मग तर तुम्ही बंद नाही केलं असतं तर मला पुढचं बघितलंच नसतं मी.
मी भांडीच आवरत होती.
तू बंद करून टाकायचं ना येऊन.
मम्मी परत हे, मम्मी बोलते की तुला बघायचं होतं म्हणून मग.
हा, मला नाही बघितलं. तुम्ही बंद आल्यानंतर बंद झालं असतं तर मी बघितलंच नसतं. सरळ उठून आपण वरती आलो असतो ना, असं बोलतोय.
अजून आता मी टीव्ही बंद करून टाकणार.
हा, बंद करून टाक ना, बंद करून टाक.
बस.
तूच बंद करू शकतो, दुसरं काय नाही.
मग मलाच बंद करावं, त्याशिवाय काय होणार नाही.
<laughs> एकावर एक एपिसोड होत चालली ना की बघायला मजा येते.
मग नाही, ते तर आहेच चांगलं झालं.
हा, कॉमेडी आहे आणि विथ थोडा फन पण आहे आणि मजा येते. नॉलेज म्हणजे थोडं हे पण आहे.
चांगलं आहे म्हणजे.
हां, चांगलं आहे बघायला, चांगलं आहे, बरं वाटतं बघायला कॉमेडी.
हां,
तुम्ही पण एकदा ट्राय करा. हां, तेलारीरामाचे जुने एपिसोडचा, जुने एपिसोड 1 पासून ते पूर्ण बघायला तयार ट्राय करा.
सूर्य
सोनी सबवर, सोनी लिव्हवर.
आपला कोणता चालू आहे?
आता आपला 300वा चालला आहे, 333वा एपिसोड समथिंग काय चाललं आहे.
300 ना.
800 एपिसोड आहेत. पहिले जो पहिली सिरीज होती ना ती वाली बोलतोय, सेकंड सिरीज नाही. सेकंड सिरीज नाही बघितली मी. सेकंड सिरीज सीझन पण चालू झाला.
चालू आहे का?
हां, सेकंड सीझन पण आहे.
म्हणून. पण फर्स्ट सीझन नक्की बघा तुम्ही. मी तर बघितलं आहे. मी काय असं काय प्रमोट वगैरे नाही करताय, बट खरंच सांगतो, खरंच मजा आहे.
आम्ही बघतो म्हणून.
आम्ही स्वतः बघतो म्हणून. आम्ही पहिला सीझन चालू केला बघायला, त्यापासून तेच बघतोय आता.
आणि चांगलं आहे. असं काय वाईट कसं
वाईट खराब वगैरे काय नाही, सगळी फॅमिली बसून बघू शकते.
बघू शकतो असं.
चांगला आहे, कॉमेडी आहे, मेन म्हणजे कॉमेडी आहे, त्यामुळे
शिकण्यासारखं पण आहे.
शिकण्यासारखं पण खूप काय आहे, त्यामुळे असं आहे.
मग
आता झोपायची तयारी चालली.
असं फोन चालतो आणि मी झोपते मग.
झोप.
मग आता झोपायचं आहे की तुला फक्त व्हिडिओ करत बसणार आहेस?
ब्लॉग नको बनवायला.
अरे पण माणसा.
अने माणसा, मला माहिती लेट झालाय, सॉरी. थोडं एसीची कुलिंग घेऊ दे, जरा थंड होऊ दे, मग झोपूया. एसीचं कुलिंग तर स्टार्ट होऊ दे मग. जरा बाई पंखा बंद करू दे.
पंखा बंद कर. आणि ते तिथे ते भावा जाते लावते कपडा जरा.
बघितलंय कशी कामाला लावते मला गाईज.
थोडंसं एक तुला काम केलं की लगेच काम करायला लागतं म्हणजे काय? कमेंट्स आलं मग उडू नकोस.
मग काय गाईज, तुम्ही कमेंट केले मला आवडलं.
ते कोकणी असो किंवा काय असो, काम तर तुला करावंच लागणार आहे.
ते काम तर करतोच मी. ऐक,
बायकोला हेल्प काय सांगते काय बाजूवालीला हेल्प करायला सांगत नाही तुला मी.
बाजूला लाईफ कसं करणार, तुलाच करणार ना.
हा मग.
बघितलं गाईज कशी बोलते ती फणा फणा.
बायकोला सांगते तुला, बायको आणि मम्मीला सांगते तुला हेल्प करायला.
हा मग करतोय ना, मी कुठे नाही म्हणतोय.
हा कसला डोंगराचं
डमराचं
हेल्प करतोस.
डमराचं करतोय, डमराचं. अशी आहे.
आता मला होणार नाही.
आता तिला होणार नाही, तिथून झोपते. आणि गाईज मला पण वाटतं झोपायला लागेल आता.
जरा झोप नाही तर तसं झोप, असंच बस झोप बाबा. मला आता नाही बाबा आता.
मच्छर फिरते ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
तेच बघते मी कुठे ती. तुलाच मारत होते मी. आलीस की ना तेव्हा?
नाही मारले, उडाली ती. थांब जरा कुलिंग मध्ये मन थांबलं.
तू थांब, झोपू दे बाबा. मला ताकद नाही आता.
ताकद नाही. बघितलं आहे बघा, टॅव झाली. हे अशी आहे.
झोपू दे मला आता.
झोपायचं तिला. मी पण जातो आता झोपायला 5-10 मिनिटात.
नाही राहतो 1 वाजेपर्यंत कसं.
हा 1 वाजेपर्यंत राहतो मी सगळं.
नाही राहत.
इकडे सरकून झोप, मला झोपायला जागा नाही ठेवत आहे. होय तू मधोमध झोप बाजूला, मी धक्का मारणार तिकडून तुला.
तू बसतोय ना तसं पण झोप जरा. ना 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 झोपणार. तसं पण तू नाही आज झोपणार आहेस ना. तू त्यांच्यासोबत बोलतोयस ना तर बोलत बस.
झोपणार नाही, नाही झोपणार आहे मी, झोपतोय जरा आता.
मला मला झोपू दे मग.
काय बोलू?
मी जरा एक्सप्रेस झोपेल ना मग.
एसी बंद करू?
तिकडेच बस, तिकडेच बस.
बघितलं काय कशी बोलते, छान दिसतोय, तिथेच बस, तिथेच बस.
छान दिसतोस. हां.
हे अशी बायको.
मग आता बोलते झोप तरी.
चला गाईस, जातो मी पण झोपायला, नाही तरी काय थारा करणार नाही. आणि सकाळी ऑफिस पण आहे गाईस खरंच, म्हणून उद्या मंगळवार आहे आणि या वीकला सॅटर्डेला पण सुट्टी नाही.
कशाला? सकाळी थोडी ऑफिसला.
आणि एक मेन म्हणजे गुढीपाडव्याची सुट्टी गेली, आपली हक्काची सुट्टी गेली गाईज, सुट्टी गेली गाईज हक्काची. आणि ऑफिसवाले देत पण नाहीत, संडेची सुट्टी देत आहेत
ते काय देणार आहे?
ते लोक, देणार नाही सुट्टी ऑफिसवाले. असं तुम्हाला पण कमेंटमध्ये सांगा मला, तुम्हाला पण ऑफिसला सुट्टी देतात की नाही? सोमवारी सुट्टी देतात की नाही, जी संडेला गुढीपाडव्याची गेली आहे ती. मग त्यांना मस्तच झालं आहे आता, असं आहे. बघा झोपा काढते मग कशी झोपली ती, ती झोपली. चला मी पण जातो 5-10 मिनटं AC लावून, कूलिंग होऊ दे सगळी प्रॉपर, बघतो विंडो ओपन आहे का, आणि जातो झोपायला. बंद आहे विंडो. चला पडदा टाकतो, पडदा टाकला तर बाहेरचं लाईट येत नाही आतमध्ये, आणि झोप शांत लागते मग, नाही तर शांत झोप लागत नाही, उजेडत राहतो ना.
पडदा लाव ना. हो. मच्छर चावली मला.
चावली कुठे चावली?
इकडे.
तिथेच कुठे जाऊन चावली तुला?
ते काय नाही ना.
हे बघा झोपते.
मच्छर बघायचं.
चला गाईस, ब्लॉग मी एंड करतो इथेच, आणखी काय झोपायला देणार नाही. मच्छर पण फिरते तर मच्छरचं पण काहीतरी करावं लागेल. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या 10:30 वाजता हा ब्लॉग मिळेल तुम्हाला. आजच्या ब्लॉगला जो प्रतिसाद दिला, 3-4 दिवसानंतर मी ब्लॉग टाकला होता, त्याला प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम करत राहा, व्हिडिओ बघत राहा आमचे, आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, उद्या भेटूया. हो मॅडम, मागे वळून बाय बोला.
बाय.